हाय हॅलो नमस्कार, Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तर तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि ते सकाळची चाललेली आहे माझी घरातील कामे. तर आज येत ना जीविकाला स्कूलला सुट्टी सुट्टी होती, कारण की आज आमच्या इकडे ना निवडणुका होत्या, त्याच्यामुळे मग सगळ्या शाळांना जे आहे तर त्या सुट्ट्याच दिलेल्या होत्या. आणि सुट्टीच्या दिवशी मुलं घरी असली की आपलं जे रुटीन आहे ते पूर्ण बदलून जातं. म्हणजे इतर दिवशी कसं आपण सकाळी लवकर उठून स्वयंपाक वगैरे आवरतो आणि मग दुपारी आपल्याला निवांत थोडा वेळ जे आहे तर ते आराम करण्यासाठी भेटतो. पण सुट्टीच्या दिवशी कसं होतं ना की पूर्ण दिवसभर आपलं काम जे आहे ते सुरूच राहतं, कारण की मुलं थोडीशी लेट उठतात आणि त्याच्यामुळे मग पूर्ण रुटीनच आहे जे अस्ताव्यस्तच होऊन जातं. आणि माझ्यासोबत सुद्धा असंच होतं. एक दिवस जरी तिला सुट्टी असली ना तर पूर्ण माझं जे रुटीन आहे ना तर ते चेंजच होऊन जातं. तर आता सकाळी ती लेटच उठलेली होती, कारण की सुट्टी होती. सुट्टी म्हटलं की मुलं काही सकाळी लवकर उठत नाहीत आणि आपल्याला सुद्धा असं वाटतं की जाऊ देत, एकच दिवस त्यांना आराम करण्यासाठी भेटतो, तर त्या दिवशी तरी का मग त्यांना लवकर उठवायचं. तर मग आज मी तिला निवांतच उठवलेलं होतं आणि सुट्टी होती म्हणून मग तिचं असं म्हणणं होतं की आज मला नाश्त्यामध्ये काहीतरी वेगळं बनव, कारण की रोज कसं स्कूलला निघाली की मग चपाती आणि भाजी हा एक तिचा टिफिन असतो आणि स्नॅकच्या टिफिनमध्ये मग तिला कधी फ्रूट देते, कधी काही ड्रायफ्रूट वगैरे देते. तर मग रोज तेच तेच खाऊन मग मुलांनासुद्धा असं वाटतं की थोडंसं काहीतरी वेगळं असावं. आणि आज तिचं म्हणणं तसंच होतं की माझ्यासाठी थोडंसं काहीतरी वेगळं बनव. आता मॅगी घरामध्ये शिल्लक होती, एकच पॅकेट राहिलेलं होतं, तर मग ते तेच तिने पाहिलं आणि मग म्हटली की आज माझ्यासाठी मम्मा मॅगी बनव. आता मुलांनी असं काही कधीतरी मागितलं तर मग आपलीसुद्धा इच्छा होते की चला आजच्या दिवस का होईना थोडंसं वेगळं त्यांना देऊयात. आता मॅगी तिला फारशी काही मी देत नाही, म्हणजे थोडंसं जे मॅगी खाण्याचं प्रमाण आहे ते भरपूर मी तिचं कमी केलेलं केलेलं आहे आणि ते पूर्णपणे बंद व्हावं असं मला सुद्धा वाटतं. त्याच्यामुळे ना मी तिला कधीतरीच मॅगी जी आहे ती बनवून देत असते आणि सहसा जास्त मी ते आता अन्नसुद्धा कमी केलेलं आहे. तर आधी डीमार्टला वगैरे गेले की घेऊन यायचे, पण आता मी सहसा जास्त मॅगी वगैरे घेत नाही. म्हणजे दोन तीन महिन्यातून एकदा किंवा दोनदा असं तिला मॅगी बनवून देता येईल अशा हिशोबानेच मी तीन ते चार पॅकेटच घेऊन येत असते. आणि नेक्स्ट मंथमध्ये ज्यावेळेस मग मी जाईल सामान वगैरे घ्यायला त्यावेळेस मग मी मॅगी वगैरे काही त्यामध्ये घेत नाही, कारण की पहिल्याच महिन्यात भरून ठेवलेल्या असतात दोन तीन, तर मग त्याच मग मी तिच्यासाठी ठेवत असते. आणि असं कधीतरीच मग तिला बनवून देते ज्या दिवशी असं काहीतरी वेगळं खावंसं वाटत असेल किंवा घरामध्ये काही अवेलेबलच नसेल तर मग त्यावेळेसच मी तिला मॅगी जी आहे तर ती बनवून देत असते.
आणि आज मला डीमार्टला सुद्धा जायचं होतं, तर मग म्हटलं चला सगळी कामं जी आहेत तर ती लवकर आवरून घेऊयात. आणि मग आता इथे तिला नाश्त्यामध्ये दिलं आणि आम्ही सुद्धा नाश्ता केलेला होता. मग आज ती ती घरीच होती, सुट्टीचा दिवस म्हटलं की मग तिलासुद्धा दुपारच्या जेवणामध्ये मग म्हटलं काहीतरी आज आपण बनवूयात. मग कुकर वगैरे लावून घेतलेला होता आणि सोबतच मग वरण वगैरे जे आहे तर ते सुद्धा मी इथे पातेल्यामध्ये शिजायला ठेवलेलं होतं. तर मग आता चपाती भाजी वगैरे तर ती खातेच, पण जर कधी काही नाही खाल्लं तर मग वरण भात तरी असावा ऑप्शनमध्ये, म्हणून मग इथे वरण लावून घेतलेलं होतं. आता कपडे वगैरे झालेले होते, मग म्हटलं चला ते सुद्धा आपण वाळत घालून येऊयात. आणि मशीन आता पहिली मी लावून घेतलेली होती आणि आज कपडे खूपच जास्त होते, त्याच्यामुळे मग पुन्हा एकदा मशीन जी आहे तर ती मला लावावी लागणार होती. आज मला इतना काम करायचा खूपच जास्त कंटाळा आलेला होता. एखादा दिवस असतो ना बघा असा की त्या दिवशी ना आपल्याला काहीच करूशी वाटत नाही किंवा असं वाटतं की आज नकोच काही एक्स्ट्राचं काढायला किंवा निवांत राहावंसं वाटतं, पण काय करणार, कामाशिवाय आपल्याकडे पर्याय नसतो. आता कितीही काही एक्स्ट्राची कामं नाही काढायची म्हटली तरीसुद्धा रोजची जी आपली कामं असतात ना तर ती तर आपल्याला आवरावीच लागतात. आणि मग मी आज असंच ठरवलेलं होतं की जे काही आपलं रोजचं काम आहे तेच आज आपण आवरून घ्यायचं, एक्स्ट्राचं वगैरे असं काहीच काढायचं नाही. पण जसं आपण ठरवतो तसं कधी होत नाही. तर आता इथे दुसरी मशीनसुद्धा लावून घेतली आणि मग म्हटलं आता कपडे वगैरे जे आहेत ते वाळत घालून येऊयात. तोपर्यंत ही सुद्धा दुसरी मशीन आहे कपड्यांची तर ती सुद्धा होऊन जाईल. आणि आज भरपूरच कपडे होती, त्याच्यामुळे मग म्हटलं दोन बॅचमध्ये कपडे जे आहेत तर ते धुवून घ्यावेत. आणि जेव्हापासून मशीन आली आहे ना तेव्हापासून असंच होतंय की भरपूर असे कपडे जे आहेत ना तर ते एक्स्ट्राचे पडतायत. तर आता इथे ना आज आईंना उपवास होता, तर मग त्यांच्यासाठी इथे साबुदाण्याचे जे पापड असतात तर ते मी तळून घेतलेले होते. आणि दुसरीकडे मग म्हटलं बटाटा जो आहे तो बनवूयात, कारण की गुरुवार होता हे माझ्या काही लक्षातच नव्हतं. आणि आदल्या दिवशीच मग मी काय करते, साबुदाणा वगैरे जो आहे तर तो भिजत घालून ठेवते, जेणेकरून खिचडी वगैरे जी आहे ती मला बनवता येईल. आणि मग थोडीशी शेंगदाण्याची आमटी वगैरे सुद्धा मी बनवते खिचडी बनवली तर. पण आज माझ्या काही लक्षातच नव्हतं, म्हणजे आदल्या दिवशी की दुसऱ्या दिवशी गुरुवार आहे, उपवास आहे, आणि मग लक्षातच नव्हतं राहिलं, त्याच्यामुळे साबुदाणा वगैरे मी भिजतच घातलेला नव्हता. आता म्हटलं सकाळी लवकर भिजत घातला तर तो काही इतका व्यवस्थित असा भिजणार नाही, मग म्हटलं चला आज आपण बटाटा जो आहे तो बनवूयात. आणि मग आता मी या बटाट्याची रेसिपी आहेत ना ऑलरेडी एकदा शेअर केलेली होती, म्हणजे मी कशा पद्धतीने बनवते आणि आमच्या इथे असाच आवडतो, त्याच्यामुळे मग मी तशीच बटाट्याची जी भाजी आहे तर ती मी बनवलेली होती. आणि आधी एकदा मी रेसिपी शेअर केलेली होती, त्याच्यामुळे मग म्हटलं आता काही ती दाखवायला नको. आणि बटाटा उकडून वगैरे कुकरला घेऊन सुद्धा आपण उपवासाचा बटाटा बनवू शकतो, पण तशा पद्धतीने आवडत नाही, तर ज्या पद्धतीने लागतो तशाच पद्धतीने मी आज बनवलेला होता. आणि असं झालेलं होतं की कधी एकदाचं जेवण होतंय आणि कधी एकदाचं मी थोड्या वेळ आराम करते असं मला आज झालेलं होतं, कारण की खूपच जास्त कंटाळासुद्धा आलेला होता. आणि असं कधी कधी होतं की निवांत थोड्या वेळ जे आहे ते आज आपण आराम करूया, दिवसभर रोजची तीच कामे करून करून सुद्धा कंटाळा येतो. आणि रोजचंच एक रुटीन जे असतं आपलं ठरलेलं असतं आणि साफसफाई, घरातील कामं यामुळे ना आपण खूप जास्त कंटाळून जातो किंवा एखाद्या दिवशी नकोसुद्धा वाटतं आणि मला सुद्धा आज तसंच होत होतं. आणि मग इथे म्हटलं जोपर्यंत बटाटा होतोय तर तोपर्यंत म्हटलं चला गॅस जो आहे तो आपण पुसून घेऊयात. तर आता अशी सवय कोणाकोणाला आहे कमेंट करून नक्कीच सांगा. म्हणजे गॅसवरती जरी भाजी असली ना तरीसुद्धा असं असतं की गॅस जो आहे तो व्यवस्थित असा क्लीन क्लीन करून घ्यायचा. म्हणजे एखादी भाजी वगैरे मी जरी मी शिजायला टाकली ना गॅसवरती तरी माझं असं असतं की लगेचच तो क्लीन करून घ्यायचा. आणि त्यानंतर नेत ना थोडेसे भाजीचे शिंतोडे वगैरे त्याच्यावरती राहतात तर मग ते मी पुन्हा क्लीन करून घेते. पण भाजी ठेवल्यानंतर पुन्हा एकदा ते क्लीन करून घेण्याची माझी सवयच आहे. त्यानंतर ना मग आम्ही जेवण वगैरे करून घेतलं आणि मग म्हटलं चला आता थोडा वेळ जे आहे ते आज आपण आराम करूयात. आणि काम करूनसुद्धा खूपच जास्त कंटाळा आलेला होता. मग थोड्या वेळ मी आराम केला आणि मग चार वाजता पुन्हा मग माझं जे रुटीन आहे तर त्याला सुरुवात झाली. तर सकाळी येत नाही यांचा एक शर्ट जो आहे ना तर तो मला काही सापडतच नव्हता. म्हणजे खूप कपाटामध्ये शोधलं पण मला काही ते सापडेनाच आणि शर्ट तर तो वरतीच होता. पण ते पाहण्याच्या नादात मी सगळी कपाटातली जी कपडे आहेत ना तर ती बाहेर काढून ठेवलेली होती आणि शर्ट शोधण्याच्या नादात कधी एवढा कपड्यांचा पसारा झाला माझं मलाच कळलं नव्हतं. आता सकाळीच हे मला आवरून ठेवायचं होतं पण मला खूपच जास्त कंटाळा होता. त्याच्यामुळे मग म्हटलं राहू देत आपण दुपारी जे आहे ते आवरून घेऊयात. मग थोड्या वेळ झोपले आणि त्याच्यानंतर मग हे सगळं जे आहे तर ते आवरायला घेतलं. आता कितीही आराम केला तरीसुद्धा ही कामं काही चुकणार नाही आहेत, शेवटी ती मलाच करायची होती म्हणून म्हटलं चला झोपून तर काही काम होणार नाही. मग आता एवढा मोठा ढीग कपड्यांचा समोर होता त्याच्यामुळे मग दुपारी लवकर उठले आणि सगळं हे जे आहे ते आवरायला घेतलं. आता जो शर्ट वगैरे मला लागत होता ना तर तो वरतीच होता, पण ते शोधण्याच्या नादात एवढं सगळा पसारा मी काढलेला होता. म्हणजे सकाळी कधी कधी खूपच जास्त गोंधळ होतो किंवा गडबड होते. म्हणजे एखादी गोष्ट पाहायची म्हटली तर ती समोरच असते पण आपल्याला मात्र ती दिसत नाही, असं होऊन जातं कधी कधी. आणि आज सुट्टीचा दिवस होता त्याच्यामुळे सगळं जे आहे तर ते खूपच घाई गडबड झाली. खूपच जास्त सकाळी माझं जे रुटीन आहे तर ते बदलून गेलेलं होतं आणि खूपच जास्त कंटाळासुद्धा आलेला होता. त्याच्यामुळे कुठे काय ठेवलं आहे ते माझं मला समजत नव्हतं. तर मग म्हटलं चला आता हे सगळं जे आहे ते आवरून घेऊयात. मग सगळ्या कपड्यांच्या वगैरे घड्या घातल्या आणि जो शर्ट मला हवा होता तर तो वरतीच होता, पण म्हटलं आता त्याच्या नादात आपण एवढा सगळा पसारा तर काढलेला आहे तर म्हटलं चला ते आधी आवरून घेऊयात. आणि असं होतं ना की काखेत कळसा आणि गावाला वळसा, सगळं तिथेच असतं पण आपल्याला मात्र कधी कधी दिसतच नाही. आता मग सगळ्या कपड्यांच्या वगैरे घड्या घातल्या आणि जे काही स्त्रीला कपडे वगैरे द्यायचे होते तर म्हटलं चला ते सुद्धा आज आपण बाजूला काढून घेऊयात. तर आता एवढा सगळा पसारा तर मी वरती काढलेलाच होता, तर मग म्हटलं चला त्याच्यासोबत आता हे जे काम आहे ते आपल्याला करायचं आहे तर या निमित्ताने ते सुद्धा होऊन जाईल. आणि इथे जीविकाची चाललेली होती बडबड. म्हणजे आता स्कूलमध्ये दिवसभर काय होतं काय नाही ते सगळं तिला सांगायचं असतं. कोणती फ्रेंड काय म्हणाली, मिस काय म्हणाल्या, हे सगळं तिला मला सांगायचं असतं. आता कामाच्या गोंधळात तर एवढं काही मला ऐकणं होत नाही, पण तिची बडबड मात्र कंटिन्यू सुरू असते की आज हे झालं, आज फ्रेंड कोणती काय म्हणली किंवा कोणासोबत आज तिचं भांडण झालं, कोणत्या मिस तिला आज ओरडल्या, हे सगळं जे आहे ना तर ती घरी आल्यानंतर मला सांगत असते. आता तिच्या फ्रेंडशी तिचं थोडंसं गप्पा गोष्टी चालू होत्या फोनवरती आणि मग त्याच ती इथे येऊन मला सांगत होती.
तर मग आता तिला मी म्हटलं तू थोडीशी रेडी हो, आपण बाहेर जाऊन थोडंसं फिरून येऊयात. मग ती तयार होण्यासाठी गेली आणि त्यानंतर मग मी म्हटलं आपलं जे राहिलेलं काम आहे ते आवरून घेऊयात. तर आता मग पसारा वगैरे जो आहे तो सगळा आवरून घेतला, कपड्यांच्या सुद्धा घड्या वगैरे घालून ठेवल्या आणि जी काही मला द्यायची कपडे वगैरे होती ना तर ती म्हटलं एका बेडशीटमध्ये असं बांधून ठेवूयात, कारण की ज्या बॅगेमध्ये मी ते कपडे ठेवलेले होते ना देण्यासाठी तर ती बॅग मला हवी होती, म्हणजे त्यामध्ये मला इस्त्रीचे कपडे वगैरे भरून ठेवायचे होते. तर मग म्हटलं त्या बॅगमध्ये जे कपडे आहेत तर ते आपण या बेडशीटमध्ये असं व्यवस्थित बांधून ठेवूयात, जेणेकरून मग ती जी पिशवी आहे तर ती सुद्धा रिकामी होऊन जाईल. आणि बरेचसे कपडे जे आहेत ना तर ते मी देऊनच टाकत असते, म्हणजे जे न लागणारे आहेत ना तर ते मी लगेचच कपाटातून बाहेर काढते, म्हणजे जास्त गर्दी वगैरे कपाटामध्ये होत नाही आणि कपडेसुद्धा आपले सुटसुटीत राहतात. तर मग आधी इथे कपडे जे आहेत ना तर ते मी व्यवस्थित असे या बेडशीटमध्ये ना बांधून ठेवले आणि ही बेडशीटसुद्धा आता खराबच झालेली होती, तर मग म्हटलं त्यामध्येच ते बांधून ठेवूयात. आणि मग या बॅगमध्ये ना सगळे इस्त्रीचे कपडे जे आहेत ना तर ते सुद्धा मी काढून ठेवले. आता कंटाळा तर मला इतका होता ना की काम काही मला करूच वाटत नव्हतं, पण समोर ते पाहिल्यानंतर ना मला असं होत होतं की कधी ते मी पूर्ण कपड्यांच्या घड्या घालतीये किंवा ते आवरून घेतीये. आणि त्यानंतर ना मग संध्याकाळी आम्ही गेलो डीमार्टला, कारण की थोडीशी सामानाची खरेदी करायची होती. आणि मग म्हटलं चला आता वेळ आहे तर जाऊन येऊयात, म्हणून स्वयंपाक वगैरे जो आहे तर तो मी आधीच आवरून घेतलेला होता. आता जीविका सोबत आलेली होती त्याच्यामुळे मग तिने तिच्यासाठी सुद्धा जे डॉक्टर किट असतं तर ते घेतलेलं होतं. आणि आता सहसा मी तिला काही जास्त डीमार्टला वगैरे घेऊन येत नाही, कारण की मुलांना एकदा डीमार्टला नेलं ना की मुलं काही आपल्याला ऐकत नाहीत आणि मग त्यांचं असं असतं की हे घे मला, ते घे मला. आणि शक्यतो येत ना मी तिला डीमार्टला आणलं ना तरीसुद्धा मी तिला आणताना व्यवस्थित असं सांगून आणते की तू तिथे काही मागायचं नाही किंवा काही घ्यायचं नाही, उगाचच तिथे वायफट खर्च आपल्या मुलांसाठी होऊन जातो आणि बिल कुठल्या कुठे वाढतो ना तेच आपलं आपल्याला समजत नाही. तर मी तिला ते सांगून आणलेलं होतं, पण आजीसोबत होती म्हटल्यावरती ती काही ऐकणार नव्हती. आणि मग आजी असली की मग त्यांचंसुद्धा असं असतं की जाऊ दे घे म्हणून. आता शेवटी त्यांची नात आहे त्याच्यामुळे त्यांचा थोडासा जीव तिच्यावरती जास्तच आहे. पण ज्यावेळेस मी कधी एकटी येते ना त्यावेळेस तर मी तिला अजिबातच माझ्याबरोबर आणत नाही आणि आणलं ना तरीसुद्धा तिला घरूनच सांगून आणते की हे तू काही तिथे मागायचं नाही, कारण की मला असं वाटतं की तिथे गेल्यानंतर येत ना मुलांना सोबत नेलं ना तर आपला खर्च जो आहे ना तर तो एक्स्ट्राचा होतो आणि बिल जो आहे ना तो खूपच जास्त वाढतो. आणि आपल्याला असं वाटतं की एवढा बिल झाला कसा, तर आता मुलं सोबत असली की मग हे घे ते घे असं होत जातं आणि बिल आपला जो आहे तो खूपच जास्त होतो. त्यानंतर ना मग आम्ही तिथून घरी आलो, जेवण वगैरे केलं आणि मग म्हटलं आता भांडी वगैरे घासण्याच्या आधी इथे दूध जे आहे ना तर ते मी गरम करायला ठेवलेलं होतं, म्हणजे संध्याकाळी येत ना सगळ्यांसाठी मी हळदीचं दूध बनवत असते. तर म्हटलं जोपर्यंत भांडी वगैरे होत आहेत तोपर्यंत इथे दूधसुद्धा गरम होईल. तर भांडी वगैरे सगळी आधी घासून घेतली आणि त्यानंतर ओटा वगैरे सुद्धा क्लीन करून इथे मी ठेवणार होते, कारण की संध्याकाळी येताना नेहमी आपला किचन ओटा जो आहे ना तो स्वच्छच असला पाहिजेत, जेणेकरून सकाळी उठल्यानंतर पुन्हा त्या किचनमध्ये काम करण्याची इच्छा आपल्याला निर्माण झाली पाहिजेत. नाहीतर पूर्ण ओट्यावरती पसारा आणि मग असं सकाळी उठल्यानंतर भांड्यांचा पसारा पाहिला ना की काम करण्याचा मूडच होत नाही, असं निदान मला तरी वाटतं. तर चला, I hope की आजचा हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. आणि हो मैत्रिणींनो, चॅनेलला हाईप करायला अजिबात विसरू नका. उद्या पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.